जय हरी परो. मी वारीक लय लांबून आलो. मी पैठणचा नाथ महाराजांचा वारीक. अहो दुष्काळ पडला म्हटलं चला तिकडं काही नाही राहिलं. रस्त्यानं चाललो होतो दिंडीमध्ये, शिट्टी नका वाजून देऊ. रस्त्यानं चाललो होतो दिंडीमध्ये, पण चालता चालता पांढरीच्या पुलावर कळालं की इकडं खडांब्याला सप्ताह आहे. आता पोटा पाण्यासाठी पोटाची खळगी भरायला कुठं जावंच लागतं, म्हणून आलो. म्हणलं आता ह्या दोन चार पोरांच्या दाढ्या करून घेऊ. इकडे बसलेले आहेत हे चार पाच पोरं, यांच्या दाढ्या करून घेऊ म्हणलं. काय सांगावं तुम्हाला, एक तिकडं गर्दीच नाही अजिबात, पण तुमच्या गावात जर एवढे पोरं आहे तिकडं म्हटलं दाढीचा पैसा भरपूर होईल. आता हाका मारी तो आलं की हे कोणी तर ठीक आहे, नाही आलं तर आपलं चालून द्यायचं, कारण दुकान कुठं जरी मांडलं तरी चार पैसा होतोच महाराज. पांडुरंगाच्या नावाचं नाव जर घेतलं तर उपाशी कोणी राहत नाही. देवाच्या नावावर जर आपण राहिलो ना महाराज, तर तो पांडुरंग परमात्मा ती ज्ञानेश्वर माऊली आपल्याला उपवासी ठेवत नाही. कारण का आपल्याला त्या ठिकाणी कर्म जसं असेल तसं फळ मिळतं महाराज. आणि म्हणून आता आता तुमच्या गावात आलोत, पाहू दोन चार गिऱ्हाईकाची वाट. आता आलं तर आलं गिऱ्हाईक. आम्ही वारीक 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 करू हजमत बारीक,
बारीक करू हजामत बारीक,
वारीक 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 करू हजमत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक,
आम्ही वारीक वारीक वारीक
करू हजामत बारीक,
आम्ही वारीक वारीक वारीक
करू हजामत बारीक,
आम्ही वारीक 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 करू हजमत बारीक, वारीक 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 करू हजमत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक, बारीक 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 करू हजामत बारीक.
हो हो हो, राम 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 राम.
गावाला जायचं तर हजामत करत होती.
तुम्ही गावाला का हजामत करायची काय सासूरवाडीला?
हा, सासूरवाडी जायचं होतं. हा.
वा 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 वा, छान छान छान. बरं मग हे दोन चार पोरांच्या दाढ्या होत्या हो तुमच्या पुढं, हे काय इथं मागं बसलेले? हा, यांचे नंबर आहेत. अरे पोर, अरे यांची करायची का आधी का तुमची करायची? नको, बर चालेल, यांची करून घेऊ अगोदर. बसा, चांगलं बसा, हा मस्त बसा. आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक,
वारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक,
वारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक वारीक.
आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक.
हो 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 हो, काय झालं?
हे टावेल आहे का काय आहे?
एखादा माईक द्या ना असलं. काय म्हणले?
हे टावेल कोणत्या कंपनीचा आहे?
टावेल?
हा,
अहो याला टावेल नाही म्हणत, याला नॅपकिन म्हणतात, नॅपकिन.
मग नॅपकिन नॅपकिन
हा, ह्यो इथं नाही भेटत, ह्यो लय लांबून आणलाय.
मग लांबून किती?
अहो तुम्हाला काय साधं दुकान दिसतं काय हे?
हा, साधं नाही ना.
अहो एसी दुकान, एसी, इकडून हवा, इकडून हवा, इकडून हवा, अशी दुकान तुमच्या खडंब्यात सुद्धा राहणार नाही.
हा, येशी आहे. हा, आहे आवा. अजिबात नाही.
हा, इथं पंधरा बल्ब आणि छत्तीस फॅन आहेत.
हा, पंधरा वर्ष छत्तीस सोपा खेळला नाही.
सोपा खेळ नाही महाराज. हा, याला म्हणते चायना.
हा, चायना आहे का?
मग आपल्याला कोरोना रोग कोणी दिला?
चायना
हा, मग टावेल सुद्धा चायना.
चा चायनाच्या मला कोरण नाही व्हायचं ना.
बसा. नाही नाही, आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक,
वारीक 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 करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक, वारीक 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 करू हजामत बारीक.
वारीक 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 करू हजामत बारीक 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 करू हजामत बारीक.
हो, अबे आरसा घ्या, चांगलं पहा बरं का, नीट पहा. हा नीट बघा, पाहिलं का?
पाहिलं पाहिलं.
पाहिलं का?
हा.
हा, ह्यो आरसा सुद्धा चायना.
चायना का? चायनाचे का?
कोणता आहे पुरी हो? आरसा चायना. हे टावेल सुद्धा चायना आणि आरसा सुद्धा चायना. म्हणून सांगितलं, नीट बघा. हा चांगलं पहा, पाहिलं का? हा, विवेक दर्पणा ऐना दाऊ, विवेक दर्पणा ऐना दाऊ, आणि वैराग्य चिमटा हलवू.
पाहिलं पाहिलं.
विवेक दर्पणा आईना, आईना म्हणजे काय महाराज? तर आईना म्हणजे डोळे, डोळे म्हणजे नेत्र. या नेत्रांनी चांगलं बघायचं महाराज. संत सेना महाराज सांगतात, विवेक दर्पणा आईना दाऊ. आईना म्हणजे आरसा, आरसा म्हणजे नेत्र, नेत्र म्हणजे डोळा. या डोळ्यानं वाईट काही बघू नका. पांडुरंगानं आपल्याला डोळे दिलेत ना महाराज, तर कशासाठी दिले महाराज? तर पांडुरंगाची सगुण रूप अशी मूर्ती बघण्यासाठी दिले. मग त्या पांडुरंगाने दिलेल्या डोळ्याचा वाईट वापर करायचा नाही महाराज. गावातील सर्व परक्या स्त्रियांना आणि मुलींना माता भगिनी समान बघायचं, वाईट दृष्टीनं बघायचं नाही, असं संत सेना महाराज सांगतात. म्हणून सांगितलं महाराज, आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक. बारीक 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 करू हजामत बारीक. बारीक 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 करू हजामत बारीक. बारीक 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 करू हजामत बारीक.
हो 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 हो. काय झालं का म्हणून वाढा आता तुम्ही?
म्हणले कोणता फवारा होता?
हा काय म्हणले?
हा, ह्यो फवारा कोणता होता?
फवारा?
हा.
अहो याला पंप म्हणते, पंप.
हा, पंप पंप.
हा, हे पंप सुद्धा
या ना का?
आणि मग काय सोपा खेळ आहे काय? अहो अशा वस्तू तुम्हाला मिळणार नाही.
अजिबात नाही.
एसी दुकान आहे, एसी.
हा येशी आहे ना.
हा बत्तीस फॅन आणि पंधरा बल्ब आहेत.
हा बत्तीस फॅन पंधरा बल्ब.
हा सोपं नाही महाराज, अशी हवा कुठंच मिळत नाही.
अजिबात नाही.
असे नंबर लागत आहेत नुसते गिऱ्हाईक.
हा नंबर लाग.
तुमचा नंबर यांच्यामध्ये घेतलाय म्हणून तरी बरं आहे.
हा ते बरोबर.
हा बसा खाली, उठू नका तीनदा तीनदा, बसा खाली. उदक शांती डोके होळू, उदक शांती डोके होळू, आणि अहंकाराची शेंडी पिळू. अहंकार, उदक शांती डोके होळू आणि अहंकाराची शेंडी पिळू. महाराज संत सेना महाराज सांगतात, आपल्या मनामध्ये जे सहा षडविकार असतात ना, त्यातला काम, क्रोध, मोह, मत्सर आणि लोभ आणि त्या ठिकाणी अहंकार, हा मनातला अहंकार बाजूला काढायला सांगितला. मी पैशावाला आहे, मी धनी आहे, मी लोभी आहे, मला कुणाची गरज नाही, मला कुणाची गरज नाही, असं जे म्हणतात ना त्यांना अहंकारी लोक म्हणतात. मग या अहंकाराला बाजूला काढायला सांगितलं महाराज. म्हणून माझे संत सेना महाराज सांगतात, काय सांगितलं महाराज? आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक, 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 बारीक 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 करू हजामत बारीक,
हो
ह्यो कोणता पुरुष होता?
काय म्हणले?
हे काय आहे म्हणलं?
याला म्हणतात बुरुस.
पुरुष पुरुष.
हा याला ब्रश म्हणतात, ब्रश.
हा ब्रश ब्रश.
हा यो ब्रश सुद्धा कुठून आणला? हा पहा, पोरांना माहित झालं पण तुम्हाला माहित नाही.
अजिबात.
हा कारण दुकान कशी आपली एसी.
येशी. हा येशी.
हा पंधरा बल्ब आणि छत्तीस फॅन आहेत.
हा पंधरा बल्ब
हा मग छत्तीस फॅन सोपं नाही महाराज.
अजिबात नाही.
अहो ह्यो ब्रश इतका होता, कोणता ह्यो ब्रश इतका होता, पण या सात आठ पोरांच्या दाढ्या करून करून आपरा झाला.
हा ह्यो ब्रश. हा काय झालं मग?
हा या पोरांच्या दाढ्या केल्या आणि तो आपरा झाला.
हा झाला
हा या सुद्धा कोणता आहे?
चायना.
चायना. बसा खाली. आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक,
आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक,
हो
अरे की ही टूप ल- कुठे नेऊ?
हो हो काय म्हणले तुम्ही? उठ आता काय म्हणू?
ती टूप जरशी खीस लागली मला.
काय झालं?
टूप
नीट सांगा काय म्हणले?
म्हणलं टूप जरशी खारटच लागली बर का.
खारट लागली?
हा.
अहो टूप भेटत नाही कुठं, अजिबात नाही.
भेटत नाही, अजिबात नाही का?
महाराष्ट्रात तर अजिबात नाही.
अजिबात नसेल भेट.
ही टूप सुद्धा कुठून आणली बरो?
काय ना का?
आणि सोपा खेळ नाही, हे भेटत नाही.
बाय बाय. अजिबात अजिबात नाही भेटत.
या टूपला काढावं लागत आहे. सोपा खेळ नाही महाराज. तिला चायना म्हणते.
हा, चाय ना.
हा बसा खाली. म्हणून माझे नाथ महाराज सांगतात, सेना महाराज सांगतात, उदक शांती डोके होळू, अहंकाराची शेंडी पिळू. आणि नंतर सांगतात महाराज, काम क्रोध नखे काढू आणि भावार्थाच्या बगल्या झाडू. संत सेना महाराज सांगतात, काम क्रोध नखे काढू, नख काढायचे, पण कोणते नख महाराज? काम क्रोध मोह मत्सर आणि जे वाढलेले नख आहेत ना, ते नख बाजूला काढायला सांगितले महाराज. म्हणून माझे सेना महाराज सांगतात, आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक
आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक करू हजामत बारीक करू हजामत बारीक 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 करू हजामत बारीक.
हो हो हा अरे गिऱ्हाईक कुठे गेलं पोराव? गेलं? आता कोणाच नंबर घ्यायचा? इकडे घेऊ काय मग? हे पाहिलं काय, एकाच हातात फिनिश, परत दुसरा हात मारीतच नाही. हा पाहिलं नाही काय याला म्हणतात वस्तारा. वस्तारा सुद्धा कोणता आहे? चायना. आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक. बारीक बारीक करू हजामत बारीक.
काय बा, कुठे गेले होते?
म्हणलं ते तेव्हाच तुम्ही दाढी करणार का?
आणि मग काय यांनी म्हशी भादरायच्या काय? हा अहो या वस्तारेने आतापर्यंत या साऱ्या पोरांच्या दाढ्या केल्यात आणि मग तुमच्यासाठी शेवटचा नंबर आहे आता.
केल्या असत्या. एवढी दाढी करणार
एकाच हातात फिनिश, परत दुसरा हात मारीतच नाही. बसा खाली, नीट बसा.
अजिबात.
बावार्थाच्या बगल्या झाडू आणि काम क्रोध नखे काढू. बगलेले वाढल्यात महाराज. आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक.
नाही नाही नख वाढले, नाही नाही नख वाढले, वाढले. आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक. बारीक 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 करू हजामत बारीक. करू हजामत बारीक. करू हजामत बारीक.
हो राहा उभा. हा पाहिजे का कस काय हजामत झाली?
एकदम झकास.
हा नीट पहा, पहा नीट, पाहिजे का? अहो असं की रेट तुम्हाला कुठंच लागणार नाही.
गिऱ्हाईक अजिबात नाही लागलं.
हा येशी येशी छत्तीस बॉल फॅन पंधरा फॅन आहेत,
हा येश आहे ना. हा छत्तीस पण पंधरा फॅन.
असं दुकान कुठंच लागणार नाही.
अजिबात नाही
हा आता इथून पुढं काय करायचं?
आपल्याकडं.
आपल्याकडेच नंबर.
हा कारागीर मी तुम्हाला एक
हा बरोबर आहे. हा थांबा थांबा. हा बोला, काय म्हणले?
म्हणलं तुम्हाला एक विचारू का?
आता काय विचारायचं?
एक विचारायचं होतं.
बरं बोला.
हे टावेल
तो टावेल का?
चायनीज.
चायना.
चायना का?
आरसा.
हे आरसा
चायनीज.
ह्यो आरसा,
चायनीज.
हा
आरसा सुद्धा
चायना.
चायना का?
चायना.
चाकू चाकू. Brush brush.
हे ब्रश
ह्यो ब्रुश, ब्रुश,
चायना.
हा ब्रुश ब्रुश
ब्रुश सुद्धा चायना.
चायना का?
हा
ही तलवार. वस्तारा.
हो मस्त
चायना.
काय म्हणले?
मस्त.
वस्तारा, वस्तारा सुद्धा चायना.
हा?
हा
कारागीर
कारागीर नाही चायना.
नाही का?
हा कारागिरी झालेचे बसा. आणि वारीक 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 करू हजामत बारीक.
वारीक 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 करू हजामत बारीक. वारीक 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 करू हजामत बारीक.
हो एका जनार्दनी वारीक. संत सेना महाराज सांगतात आणि शरण जाऊ त्या सेना महाराजास. तर सेना महाराजांचं वारीक म्हणजे साधं सुधं भारूड नाही महाराज. सेना महाराज म्हणजे आपल्याला आपल्या मनातील सहा षडविकार बाजूला काढायला सांगतात. यांना म्हणतात वारीक दादा. कारण का हे भारूड म्हटलं की संत सेना महाराजांची आठवण येते महाराज. म्हणून माझे सेना महाराज सांगतात आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक.
वारीक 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 करू हजामत बारीक.
आता वारीक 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 करू हजामत बारीक.
वारीक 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 करू हजामत बारीक.
हो अरे आता कोणाचा नंबर लावायचा बरोबर?
यो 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 यो
कोणता?
यो यो यो.
पहा बर का.
आ.